So hey guys, welcome back once again to another video. माहिती काय आहे बघा इथे. आता मी तुम्हाला असं काही दाखवणार आहे, त्याद्वारे तुम्हाला माहिती थोडी अजून उलगडून जाणार आहे. चला ठीक आहे, बघा माहिती काय आहे समोर. माहिती ही आहे. काय आहे माहिती बघा, हे बघा माहिती. तुम्ही सगळ्यांनी यावर्षी काय केलं असेल, महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेचं गुणपत्रक जे आहे तुमचं, म्हणजे टेट परीक्षेचे जे स्कोअर कार्ड आहे, इथे काय दिलेलं आहे स्कोअर कार्ड. हे बघा इथे मी तुम्हाला दाखवतो आता फरक काय आहे. हे काय आपलं स्कोअर कार्ड, ठीक आहे. हे माझं स्कोअर कार्ड आहे, मी तुम्हाला दाखवतोय. याच्यावर माझं नाव आहे किशोर मनोहर झगरे आणि याच्यावर तुम्हाला मी मागची जी माझी जी इन्फॉर्मेशन मी ती लपवली आहे, इरेज केली आहे, इथून इन्फॉर्मेशन गायब केली मी, कारण की date of birth, roll number किंवा रजिस्ट्रेशन नंबर गायब केला आहे मी, कारण की माझी पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती, ठीक आहे. खाली बघा, खाली काय आहे, कॅटेगरी OBC आहे माझी. आणि कधी मी एक्झाम दिली होती 30 तारखेला, 30/5/2025ला, ठीक आहे. इथे बघा, आता खाली बघा मार्क्स, मला किती मार्क्स आहे, मला मार्क्स आहे 111, ठीक आहे. हे यावर्षीचं गुणपत्रक आहे. आता याच्यामध्ये अभियोग्यता घटकात किती मार्क पडले मला, बुद्धिमत्ता शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 200 मार्काची असते, त्यापैकी 120 मार्कासाठी शिक्षक अभियोग्यता हा घटक असतो आणि 80 मार्कासाठी बुद्धिमत्ता असते. पण मग आता याच्यामध्ये तसं त्यांनी दिलंय का की अभियोग्यता घटकात किती मार्क पडले, बुद्धिमत्तात किती पडले? मी तुम्हाला दाखवतो मागच्या वर्षी काय झालं. बघा, ही आहे मागच्या वर्षीची उत्तर तालिका किंवा स्कोअर कार्ड, माझंच आहे, हां माझंच आहे. एक मिनिट दाखवतो मी तुम्हाला. इथे सुद्धा थोडाफार जो आहे संशय काय येतोय आपल्या मनात, इकडे बघा स्कोअर कार्ड आहे माझं 2022चं. हे बघा इथे 2022 आहे. 2022ची मी tait exam जी दिली त्याच्यामध्ये माझं नाव तेच आहे, किशोर मनोहर झगरे. नंतर माझी हे मी लपवलं आहे roll number, date of birth, कारण की पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ही, ठीक आहे. इरेज केलं आहे त्याला. आणि खाली बघा कॅटेगरी काय आहे, कॅटेगरी आहे माझी OBC, ठीक आहे. आता मागच्या वर्षी कसं दिलं होतं बघा यांनी, हां मागच्या वर्षी किती छान दिलं होतं बघा. मागच्या वर्षी इंटेलिजन्स टेस्ट जे आहे म्हणजे 80 मार्काची जी बुद्धिमत्ता असते त्याच्यामध्ये मला किती मार्क पडले, 29. आणि ॲप्टिट्यूड टेस्ट जी आहे, ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे अभियोग्यता जो घटक आहे तो 120 मार्काचा, त्याच्यापैकी मला 73 मार्क पडले. मग जर आपण एकूण टोटल केली, एकूण जर टोटल केली तर एकूण टोटल किती आली, मला मार्क्स मिळाले 102. किती मार्क मिळाले मला, 102 मार्क मिळाले. आणि टोटल परीक्षा किती मार्कची होती, 200 मार्कची, ठीक आहे. पण मग इथे दोन मुद्दे कोणते उपस्थित होतात की इथे बुद्धिमत्ता घटकामध्ये आणि अभियोग्यता घटकामध्ये किती किती मार्क पडले हे इथं नमूद केलेलं आहे. बघा इथे 29 मार्क आहे आणि इथे 73 मार्क आहेत. आणि त्याच्यानंतर मग दोघांची टोटल केली तर मला 102 मार्क आहेत, ठीक आहे. पण आता यावर्षीची मार्कशीट बघितली का तुम्ही, यावर्षीचं स्कोअर कार्ड बघितलं का? चला परत दाखवतो, आता दाखवलं मी तुम्हाला, परत दाखवतो. यावर्षीचं स्कोअर कार्ड बघा, यात काय फक्त डायरेक्ट मार्क्स आहेत, टोटल मार्क्स आहे 111. याच्यामध्ये काय आहे का की बुवा याच्यामध्ये इंटेलिजन्समध्ये एवढे आहे आणि ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये एवढे आहे, काहीच नाही तसं. इथं फक्त 200पैकी तुम्हाला किती पडले ते दिलेलं आहे. म्हणजे यावर्षी अभियोग्यता घटकात किती पडले, बुद्धिमत्तेमध्ये किती पडले ते सुद्धा स्कोअर कार्डमध्ये मेन्शन नाही आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हे आहे. आता आपण विचारून बघूया काय आहे काय नाही या संदर्भात आणि काय स्पष्टीकरण येतं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वतीनं. आणि निकाल जो आहे त्या संदर्भात थोडाफार जो आहे फेरविचार व्हावा असं वाटतंय, येणाऱ्या काळामध्ये कळेल. I hope हा जो video तुम्हाला आवडला असेल. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही तुमचं मत जे आहे कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. हा जो video आहे tait परीक्षेचे प्रमाणपत्र आलेले आहे. tait परीक्षेच्या निकालावर लवकरच अपडेट येईल आणि हे जे आहे स्कोअर कार्डमध्ये काय फरक पडला तो सुद्धा मी तुम्हाला सांगितला. I hope हा जो video तुम्हाला आवडला असेल. video आवडला तर video लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत video बघितल्याबद्दल thank you so much. Take care. Bye bye.